आज आपल्या जाडीचा साखरपुडा आहे आणि आपण तिकडे जायला निघालोय. ए, जाडी गोरी झाली, जाडी आपली गोरी झाली बाई. ए इकडे जाडी मागे. तुझा काय विषय?
हाड
काय हाड हाडच आहे, पोस एकदम हाडच असतात, ताट झाल्यासारखं होतं. फोटोग्राफर लग्नाचे फोटो
दाखव दाखव
म्हणजे अमृत अमृत. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपल्या जाडीचा साखरपुडा आहे आणि आपण तिकडे जायला निघालोय. फोटोग्राफर पण आहे आणि फोटोग्राफरची खास सांगण्याचं त्याची ओळख म्हटलं तर हा आपल्या लग्नाला पण होता, माझ्या लग्नाला, तुझ्या लग्नाला. विदित विदित बस बडी. हां, थोडी घाई गडबड झाली, थोडी कामं पण होते, ते सगळं आवरून आपण आता निघालो साखरपुडा सांताक्रूजला, इथे जवळच आपल्या मेरीगोल्ड हॉलमध्ये. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, बघा आज काय साखरपुड्यामध्ये होते, कसं काय आपल्या जाडीचा विषय, तो सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न केला. मंडळी गरम एकदम वन साईड होते. आपण हॉलच्या ते पोचलो आहे गल्ली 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 गल्ली. हनुमान टेकडीच्या गेट नंबर एकशे ते समोरच मेरीगोल्डचे हॉल आहे ते आहे. हां, गाडी आपली तयार होते, असा फोन आलेला, बघूया. तर मंडळी आपण हॉलवरती पोचलोय आणि पप्पू बघा फुल घामाटलेला आहे एकदम, फुल वन साईड गरम.
भरपूर मुंबईमध्ये भरपूर घाम.
मुंबईमध्ये ना येड्या अख्ख्या अख्ख्या ह्याच्यात सगळीकडेच गरम होत आहे मुंबईमध्ये. हो अमृत पासपोर्ट साईज काढतोय का?
हे आमचे photographer team.
Photographer photographer team Amrut Shigwan आणि विदित. विदितचं नाव काय माहीत नाही, सॉरी विदित फक्त माहिती आहे, विदितचं सरनेम नाही माहिती. आणि पब्लिक यायला सुरुवात झालेली आहे थोडी थोडी थोडी. आणि अमृत थोडं स्पेस, थोडी जागा चेक करतोय. आणि तिकडे आपला नवरदेव आहे. हां, पब्लिक अजून कोण आली नाही, त्यामुळे थोडा कंटाळा आला. आपली बायको पण येईल आता थोड्या वेळाने. आणि बाकी मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळीकडे काय विषय आहे, खोदम खाते बघा, खोदकाम सगळीकडे, खोदकाम खोदकाम सगळीकडे खोदून ठेवलं आहे. त्या मायला एकदाच रस्ते बनवणार आहेत मला वाटतं.
कधी होईल साखरपुडा चालू, कधी होईल?
काय माहिती, नवरी अजून बाहेर नाही आले.
कंटाळा आला. सुरुवातीला एवढा वेळ लावला ही लग्नाला, ही लग्नाला काय
एवढं एवढं कॉन्फिडंटली बोलले स्मिता, तीन वाजता मी हॉलवरती येणार आहे, चार साडेचारला घरा बाहेर हॉल.
ही लग्नाला काय करणार तो विषय मला कळाला नाही.
आणि आता वाजलेत किती?
सहा वाजले सहा.
सहा.
मला बोलले चार वाजता तू साडेतीन चार वाजेपर्यंत पोहोच, मी तयार असेल तोपर्यंत. चारचं टायमिंग दिलं आहे साखरपुड्याचं. लेट केलं भाई, लेट केलं. पब्लिक इकडे चालू आहे येणं येणं. काकी बघा, काकी यजमानी बघा, यजमानी इकडे तिकडे फिरतायत. आणि गरमीने तर अजूनच दिमागाचा हे करून ठेवला वेगळा. बघूया कधी येतात. तुझे फोटो काढायचे स्टार्टिंगचे, सुरुवातीचे. कॅमेरामॅन त्याचे पेशन्स लेवल टेस्ट करायला लागले.
लाईट बघतोय तो.
ती बोटं क्लोज कर ना. हा.
पसरवू नकोस एवढा.
ए, घुसू नको रे मध्ये.
सॉरी.
झोपले का?
तू स्माइल ठेव. हा, वेट वेट वेट, तशीच थांबा, तशीच थांबा.
तुझा काय विषय?
हाड आहे.
काय हाड हाडच आहे, पोस एकदम हाडच असतात, ताट झाल्यासारखं होतं. फोटोग्राफर लग्नाचे फोटो म्हणजे एकदम हेक्टिक बाई.
अण्णा वनकम अण्णा.
हा, जल्दी या.
अण्णाला माहितच नाही वनकमचं काय अर्थ.
अक्का.
अक्का. चला मंडळी, साखरपुडा सुरुवात होते. भटजी काका वन साईड एका साईडला तयारी झाली आणि आपली जाडी बघा आणि पप्पू बघा. पप्पू फक्त बघू शकतो साखरपुडा. तुझा कधी करणार आहे? कधी कधी ते सांग. हां, नो कमेंट्स.
नो कमेंट्स.
काय विधीला सुरुवात झाली आणि बाकीची पब्लिक इकडे बसले.
तुम्ही तीन वेळा पाणी प्या, चौथ्यांदा खाली सोडा. आचम्य श्री केशवाय. पाणी काढून ठेवलं त्यांना हळद कुंकू लावा जरा. किंवा चांगलं हे बघा, त्या तिला पण लावतो. तीन वेळा पाणी प्या, चौथ्यांदा खाली सोडा. आचम्य श्री केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमो नमः, श्री केशवाय नमः.
इथे थांबलं तर काय वाईट आहे.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे इथे घालून द्या. हे तांबूलम नारिकेल फलं समर्पयामि.
एक पळी पाणी पितं तांबडा सोडून द्या. ते तांबूल प्रदान तत्त देवता
तर मंडळी साखरपुडा अजून झालेला नाही, संध्याकाळ होत आले, थोडं टाइम लागतं कारण की आता ते लोक तयार बियार व्हायला गेले. आणि आपली मंडळी बघा, एक दोन आणि तिकडे कुठे आहे दिव्या तीन. काय दाखवलंस तू?
तांडे आला तांडे. बॅग बॅग उचल, खाली पाणी आलंय.
खाली ओली झालं का खूप?
सगळीकडे थोडस
हम्म.
ताली वाजव ताली.
ओ <laughs> ए सोने,
अरे फुटला ना.
सोने वो हाथ देख, दिखा दिखा क्या था वो, दिखा तो सही, इधर दिखा.
केक पकड जरा. दो भाव.
बायला कट करायचं रे केक, केक बोलो बायला कट करायचं.
यांनी काय काढला? टॅटू काय काढला नाही?
ए जाडी जाडी कॉंग्रॅच्युलेशन जाडी, कॉंग्रॅच्युलेशन जाडी, कॉंग्रॅच्युलेशन Congratulation बाबा.
पंधरा मिनिट. Thank you.
वण्या वण्याच्या टीम मध्ये गेल्याबद्दल तुझा आभार.
<laughs> आपल्या टीम मध्ये आला, आपल्या टीम मध्ये आला माणूस. म्हणजे अमृत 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 दाखव,
आता तुझा कार्यक्रम होता होता वाचला.
अमृत दाखव ना. व्हिडिओ चालू आहे, ब्लॉगिंग करतोय, दाखव ना. नंतर बघ, चल शाना बन. इशारा कॉपी, इशारा इशारा कॉपी आहे.
समजने वाले को इशारा कॉपी,
सांगतो तुला नंतर, मेसेज करतो, लोकांना माहिती पडेल ना.
लिंक लिंक पाठव.
हाय बडी, हाय ना. समजने वाले को इशारा कॉपी आहे.
इशारा कॉपी.
<laughs>
आपला मित्रमंडळी
तर मंडळी जाडीचं साखरपुडा झालेला आहे, सगळे फोटो सेशन पण झालं आहे आणि आता त्यांचे पर्सनल फोटो काढायचा प्रोग्राम चाललाय. पप्पू वैतागला खरं सांग,
वैतागलो नाही.
मग का कोण भेटलं नाही का? काहीच प्लीज आमच्या पप्पूसाठी कोण काय बोलतात ते, कोणतं मागणं असेल, मा नाही मागणं नाही बोलतात, स्थळ, कोणतं स्थळ असेल तर आमच्या पप्पूसाठी सांगा. आमचा पोरगा लय चांगला आहे, कामाधंद्याला पण खूप चांगला आहे, निर्व्यसनी आहे. आहेच ना? हाय हाय निर्व्यसनी आहे. तर कोणतं स्थळ असेल तर सांगा आमच्या पप्पूसाठी.
वाटला
आता बघूया यांचे फोटो सेशन कधी होत आहेत. जाऊन घरी जेवायचं पण आहे जाडीच्या. जाडी बोलले की जेवल्याशिवाय जायचं नाही.
पार्सल पण घ्यायचं.
आणि आमच्या बायकांचा पार्सल पण घ्यायचं. बघूया काय चाललंय.
थोडा चेहरा माझ्याकडे
स्ट्रगल बघा.
हे आपल्या नशिबात अशीच कामं असतात.
आणि आम्ही करतो पण हे. आमचं आपलं ठरलंय ना, प्रत्येकाच्या लग्नात प्रत्येकाने अशी कामं करायची. म्हणजे कॅमेरामॅनला एक्स्ट्रा
व्हिडिओ काढून ठेव, प्रूफ काढून ठेव, नंतर हे हे पकडणार आहेत नंतर.
माझं तर झालंय भाई.
अहो, तुझ्या पण पकडलाय, आहेत फोटो.
फोटो सेशन चाललंय जाडीचं आणि खूप चांगले चांगले फोटो येतात.
Feeling something something.
Hello honey bunny. तर मंडळी, जाडीचं साखरपुडा आपला झालेला आहे. कसं वाटतं जाडी?
मस्त.
आणि अजून मेकअप काढला नाही जाडीने.
नाही काढलंय अजून बाकी, थोडी तयारी करते.
छान दिसत जाडी ना?
आमच्याकडे बघा काय चाललंय त्या.
फोटोग्राफर एवढं एकदम सर्व काम.
अख्खी दागिने पोचवण्यापर्यंत.
ऑलराऊंडर फोटोग्राफर. असा फोटोग्राफर पाहिजे असेल तर घेऊन जा काय, सर्व कामं करण्यात येतील.
चिंगड्या बोले.
समजने वाले को
इशारा कॉपी आहे.
आणि बंगड्या बोले काय?
मांजर बोले म्याव.
म्याव.
हा कॉन्टेंट होता.
हे बघ, हे बाजूबंद आहे.
नाही, चला, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतो. आता घरी जायचं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला रे, सबस्क्राईब करायला बोला.
सबस्क्राईब करा सर्वांनी.
आणि आणि तो घंटा पण दाबा.
हा, घंटा पण दाबा, मग पुढचे व्हिडिओ येतील तुम्हाला. आता शेवटचा डायलॉग आहे गाण्याचा.
हा?
शेवटचा डायलॉग तुला जो वाटेल.
समझने वाले को इशारा कॉपी.
कॉपी.
चिंगड्या बोले.
छे.